दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एक मिनिट थांबा सर, एक मिनिट. 25. थांब रे नाही.
2 दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यातून हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली होती. धुळे जिल्ह्यातील लोणखेडी येथे गावी आलेल्या दोन चिमुकल्या भाऊ बहिणीचा आगीत होरपळून मृत्यू झाला होता. आई वडील ऊस तोडणीसाठी बारामतीला गेले असल्याने रेणू आणि अमोल या भावंडांना आजीकडे राहावं लागत होतं. गावाबाहेर एका छोट्याशा टेकडीवर आजीसोबत ही चिमुकले राहत होती. मात्र त्यांच्या झोपडीला आग लागली आणि क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. पवार कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला. झोपडीला लागलेल्या आगीत रेणू आणि अमोल या दोन चिमुकल्या भावंडांचा होरपळून मृत्यू झाला. ही घटना धुळे जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना कळाली असता त्यांना देखील अश्रू अनावर झाले. या घटनेवेळी तालुका police ठाण्याचे police निरीक्षक प्रमोद पाटील आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता आणि दुर्दैवी या दोनही चिमुकल्यांचा अंत झाला. दरम्यान police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आपल्या police दलाच्या वतीने या चिमुकल्यांच्या कुटुंबांना आधार म्हणून संसार उपयोगी वस्तू देत मदतीचा हात दिलाय. यावेळी police अधीक्षक श्रीकांत धिवरे देखील हळवे झाल्याचं पाहायला मिळालं.
आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की दिनांक 17 फेब्रुवारी रोजी लोणखेडी या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. दोन लहान मुलं अमोल आणि रीना, वय वर्ष 4 आणि 7, यांचा होरपळून अत्यंत दुर्दैवी असा कारुण्यपूर्वक अंत झालेला आहे. त्यांच्या ज्या आजी आहेत, त्याचे वडील आहेत, ते बेरोजगार हे आहेत, कामगार आहेत आणि ते ऊसतोडीसाठी परराज्यामध्ये गेलेले होते आणि त्यांची जी आजी होती ती जनावरं चरण्यासाठी बाहेर गेलेल्या होत्या आणि तेव्हा चुलीवरच्या निखाऱ्यावरनं एक आग लागली आणि संपूर्ण झोपडी जळून खाक झाली आणि हे दोन अतिशय लहान मुलं त्याच्यामध्ये होरपळून त्यांचा अंत झाला. तर या अनुषंगाने police विभागातर्फे आपण त्यांच्या दुःखामध्ये तर त्याचं दुःख तर कमी करू शकत नाही, परंतु त्यांचं जगणं थोडं सुकर व्हावं या कल्पनेतून आपण त्यांना दैनंदिन गरजेच्या काही वस्तू, धान्य असं आपण त्यांना आज एका याच्यामध्ये आपण सुपूर्द केलेला आहे. असा एक उपक्रम आपण आज या ठिकाणी पार पाडलेला आहे. धन्यवाद.
ही घटना अत्यंत दुर्दैवी असून यात दोन चिमुकल्यांचा होरपळून मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.